उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. नवरात्रीत पंतप्रधान उज्ज्वला योजनेतून पंचवीस लाख नवीन मोफत एलपीजी कनेक्शन दिले जाणार आहे. नवरात्री दरम्यान केंद्र सरकारने पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत पंचवीस लाख मोफत एलपीजी कनेक्शन जारी केले, ज्यामुळे एकूण लाभार्थ्यांची संख्या एकशे सहा दशलक्ष होईल. केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी सोमवारी याची घोषणा केली आहे की केंद्र सरकार प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पंचवीस लाख मोफत एलपीजी कनेक्शन जारी करेल. अहवालानुसार हे नवरात्री दरम्यान झाल्याचं कळून येत आहे. योजनेअंतर्गत एलपीजी कनेक्शनची एकूण संख्या एकशे सहा दशलक्ष होईल. हे नवीन कनेक्शन कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना दिलं जाणार आहे. प्रत्येक कनेक्शनसाठी सरकारला दोन हजार पन्नास रुपयांचा खर्च येईल. यामध्ये L P G cylinder, regulator, stove, नळी, ग्राहक कार्ड आणि स्थापना शुल्क यामध्ये समाविष्ट असणार आहे. सरकार दहा पूर्णांक तेहतीस कोटींहून अधिक उज्ज्वला लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर तीनशे रुपयांचे अनुदान देत आहे. अनुदानानंतर एका सिलेंडरला पाचशे त्रेपन्न रुपये द्यावे लागतील द्यावे लागतात. गेल्या महिन्यात केंद्रीय मंत्रिमंडळाने या उपाययोजनेला मान्यता दिली. लाभार्थ्यांना प्रेशर रेग्युलेटर, सुरक्षा नळी, घरगुती गॅस ग्राहक कार्ड आणि इलेक्शन इन्स्टॉलेशनसह संपूर्ण कनेक्शन पॅकेज मिळते. ही योजना तेल विपणन कंपन्यांद्वारे राबवली जाते. उज्ज्वला योजना ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागात लागू करण्यात आली आहे.